आपलं Vita देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर 3, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क 9890313778. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या विशेष प्रयत्नातून पारे येथे प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर झाल्याने पारेगाव व परिसरातील गावांना याचा मोठा लाभ होणार आहे. हातावर पोट असलेली गोरगरीब जनता उपचारासाठी Sangli, Vita या ठिकाणी जाऊ शकत नाही. तसेच अनेकांना तातडीच्या उपचारासाठीही या आरोग्य केंद्राचा मोठा लाभ होणार आहे. त्यामुळे आमदार अनिल भाऊंचे पाठीशी कट्टर असलेल्या या गावात आमदार गोपीचंद पडळकर यांनी भेट देऊन अतिक्रमणाला हात लावण्यास विरोध केला होता. त्यामुळे वातावरणही तंग झाले होते. पण गावातील नागरिकांनी ग्रामसभा घेऊन त्यामध्ये ज्यांना अजिबात जागा नाही अशा अतिक्रमण केलेल्यांना जागा देण्याचे आश्वासन दिल्याने व सर्वांनी प्राथमिक आरोग्य केंद्र व्हावे यासाठी एकमत दाखवल्याने अखेर येत्या 1-2 दिवसात प्राथमिक आरोग्य केंद्राचे काम सुरू होणार असून सर्वसामान्यांसाठी दिलासा देणारा निर्णय घेण्यात आल्याने समाधान व्यक्त होत आहे. अनेकांनी परखडपणे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर जोरदार टीका करत बाहेरच्यांनी गावातील माहिती न घेता लुडबुड करू नये असा इशारा दिल्याने राजकीय वातावरण तापले आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रात घेण्यात आलेल्या ग्रामसभेत सर्वपक्षीय कार्यकर्ते एकत्र आले होते. यावेळी जोरदार खडाजंगी झाली. पण अतिक्रमित जे नागरिक आहेत व ज्यांना घरे नाहीत अशांना जागा देण्याचे ठरल्याने त्यांनी स्वतः अतिक्रमण काढून घेण्यास सहमती दर्शवली. आमदार अनिल भाऊंची एक हाती सत्ता असलेल्या पारेगावात आमदार अनिल भाऊंनी विकास कामांची अक्षरशः खैरात केली असून गावातील प्रत्येक प्रश्न सोडवण्यास ते स्वतः प्राधान्य देतात. गावातील प्रत्येक ग्रामसभा ही वादळी होत असते.
पण या ग्रामसभेत गोंधळ होऊनही सर्वांनी प्राथमिक आरोग्य केंद्राला प्राधान्य दिल्याने अखेर हे काम लवकरच सुरू होणार असल्याने आमदार गोपीचंद पडळकर यांना शांत राहण्याशिवाय पर्याय राहिला नाही. सरपंच सौ सुवर्णा शहाजी पांढरे यांनीही गावातील नागरिकांचा गैरसमज दूर झाला असून आमदार अनिल भाऊंनी मंजूर करून आणलेले आरोग्य केंद्र पूर्ण होत असल्याचे समाधान असल्याचे सांगितले. यावेळी माजी सरपंच दिलीपराव साळुंखे, धनाबापू पाटील, संजय साळुंके, हरिदास साळुंके, विजूनाना साळुंके, सुरेश साळुंके, जयहिंद सेठ साळुंके, मारुती साठे, सतीश साळुंके, किरणदाजी पाटील, शहाजी पांढरे, अमोल पाटील, माणिक शेठ साळुंखे, रमेश पांढरे, विनोद वलेकर, शिवाजी वलेकर, संजय सोलनकर, जयप्रकाश थोरात याबरोबर गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार गोपीचंद पडळकर यांना पारे गावातून जोरदार विरोध झाल्याची मोठी चर्चा मात्र सर्वत्र होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
आदरणीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या माध्यमातून आपण
तयार आहे ती ज्याला जागा खरंच नाही ती नावं लिहून दिली ती आपण आपण सोय करून आपण सगळ्या गावात द्यायचं आहे. काम तेवढं चालू करूया.
ऐकून घ्या रे.
बरोबर आहे ही तो ह्या मताची आम्ही सगळी सहमत आहे. पण आता आमचं माझं वैयक्तिक किंवा गावाच्या वतीने आमचं असं मत आहे वैयक्तिक की गावाच्या निदर्शनाला तुम्ही अजून एक गोष्ट कुठली आणून दिल्या का की तिथं जे असणारी जी माणसं जी ज्यांनी ज्यांचे ज्यांचे अतिक्रमण आहे ती त्यांच्या तुम्ही त्यांचा तुम्ही बॅकलॉग कोणी बघितलाय का? नाही नाही नाही,
विशेष बाब म्हणून मंजूर झालेलं आहे. त्याला परत 1.5 मार्च पर्यंत आपल्याला 25% खर्च करायचा आहे म्हणून ग्रामपंचायतीनं किंवा गावाने एवढी गडबड केली आहे. कुणाच्या अतिक्रमणाची आम्हाला काही लय काय देणं घेणं नाही, फक्त आम्हाला तिथं दवाखाना करायचा आहे. गावानं ह्यो दवाखाना माघारी जाऊन त्याच्यासाठी
दवाखाना पाहिजे का नको विचारा.
प्रामाणिकपणे ही 7-8 जणांची त्यांचं बी आमचं काय वैर नाही, फक्त दवाखाना झाला पाहिजे आणि गावाने ठरवा दवाखाना करायचा का नाही करायचा का त्या अतिक्रमणासाठी दवाखाना माघारी घालवायचा.
प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर केलं होतं, पण त्यामध्ये काही अतिक्रमण होतं, पण त्यामुळे ते गैरसमज वगैरे असल्यामुळे काही मग तिथल्या माणसांचा पण गैरसमज झाला आणि आम्ही त्यांना आमच्या ग्रामसभेमध्ये त्यांना असं हे केलं की तुम्ही अतिक्रमण काढा आणि ते पण मान्य झाले. ते त्यांनी त्यांना पर्यायी जागा आम्ही उपलब्ध करून त्यांची सोय करून दिलेली आहे. दवाखाना होण्यासाठी सर्व गावकऱ्यांनी, सर्व महिलांनी सपोर्ट केला, याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते.
बोल तू, हा, बोल.
सरकारी अतिक्रमण दवाखान्याच्या जिथं अतिक्रमण जागा आहे ते आम्ही स्वतः ही करत आहे. विकास कामाला अडथळा काय आमचा नाही. आणि गावानं आम्हाला शब्द दिलेला आहे तुमची सोय करतो म्हणून शब्द दिलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही स्वतः मर्यादित जागा तेवढी खाली करत आहे.
गावानं शब्द दिलेला आहे, अतिक्रमण काय ही काय काढल्यामुळं तुम्हाला जागा देतो म्हणून सांगितलेलं आहे. दवाखाना होऊ द्या, दवाखान्याला आमचा विरोध नाही.
सध्या जो आमच्या पारेगावामध्ये ग्रामीण रुग्णालय मंजूर झालतं आणि प्राथमिक आरोग्य केंद्र जे मंजूर झालतं आणि त्या संदर्भात बांधकामाच्या संदर्भात जे काय 2-3 वेळा 2-3 दिवस झालं गंगा किंवा प्रसिद्धी माध्यमांनी जे काय मुद्दा उचलून धरलेला त्याचं थोडं मी थोडक्यात सांगणार आहे की आमच्या गावामध्ये विकास काम म्हणून प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर झालेलं होतं. तरी माझी सगळ्या पक्षाच्या नेत्यांना पक्षांना विनंती आहे की जनतेनं आपापल्या पद्धतीनं पक्ष त्याच्या त्याच्या पद्धतीनं वाढवावा, पण विकास कामात येऊन भाग घेऊन एखाद्या कामात अडचण आणून किंवा अडथळा आणून काय तर स्वतःची पोळी बांधण्याचा प्रयत्न कुणी करू नये. आमचं गाव एकसंध आहे, विकास कामाला साथ देणार आमचं गाव आहे. तर आमच्या गावामध्ये असा राजकीय प्रयोग कोणी करू नये. तुमची ताकद आहे, तुम्ही कार्यकर्ते वाढवा, राजकारणात बेरीज करा, कुठल्याही पक्षानं, आमचा असो इतर कुणाचा असो, आज आम्ही सगळ्या पक्षाची लोक इथे एकत्र आहे. आमची भूमिका एकच आहे की तिथं प्राथमिक आरोग्य केंद्र झालं पाहिजे. त्याबरोबरच ज्या आमच्या गावातील गरजू लोक आहेत, खरोखर ज्यांना घरं नाहीत किंवा तिथं बाबा तिथनं त्यांची गरजू लोकांची घरं उठणार आहेत, त्याला आम्ही गाव पातळीवर आमचं आम्ही त्यांचं नियोजन करू, आम्ही त्या पद्धतीनं बसू. पण ह्या गोष्टीत कुठल्याही पुढाऱ्यानं उगाच सहभाग घेऊन काहीतरी स्वतःची पोळी भाजण्याचा प्रयत्न करू नये, अशी गाव स्वरूपी मी विनंती करून सांगतो.
दवाखाना गोरगरिबासाठी पाऱ्यात झालाच पाहिजे, हीच आमचं म्हणणं आहे. आम्ही गोरगरीब माणसं आहे, आम्ही मजुरी करून खातेली माणसं आहे. 200-250 रुपये आम्ही पोटाला कमवून खायचं का Sangli miraj पर्यंत आम्ही पळायचं? पाऱ्यात दवाखाना झाला पाहिजे.
सगळ्या महिलांच्या तर्फे किंवा सगळ्या गाव स्वरूपीतर्फे पाऱ्यात हा चांगला दवाखाना झालाच पाहिजे. का तर गोरगरिबांची म्हणजे बहुत गैरसोय होते, इथून Sangli ला जावं लागतं, डिलिव्हरीच असू दे, कुठलेही पेशंट असू दे, एवढी परिस्थिती नाही कुणाची की तिकडे जाऊ शकतात. त्यामुळे आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे की जे त्यांचं अतिक्रमण असेल किंवा काय असेल ते त्यांनी काढून घ्यावं आणि जसा आहे जितका त्यांचा एकरात होणार आहे तेवढा दवाखाना व्हावा, ही आमची सगळ्यांच्या तर्फे तुम्हाला विनंती आहे.
अतिक्रमणाचा जो आपला विषय आहे त्यावर गावातल्या सगळ्याचं प्रत्येकाचं दुमत आहे. प्रत्येकाचं जो आता आपापल्या परीनं विषय आपला मत मांडतोय, पण गावात आपल्या जेवढ्या आता तिथं जो जागा आहे म्हणजे जो दवाखान्याचा जागा आहे त्यातल्या बहुतेक 5 ते 6 जण जेवढी माणसं आहेत तेवढ्यांनाच फक्त गरज आहे. बाकी सगळ्यांना प्लॉट वगैरे मंजूर मिळून त्यांना मंजूर होऊन त्यांनी विकून सुद्धा काय काय म्हणजे पैसे घेतलेले पण आहेत. आणि काय काय माणसांना आता ठीक आहे बाबा कुठं साईडला असं भेटलेलं तिथं त्यांनी हा भेटलं सगळ्यांना, पण घ्यायचं नाही ऍटलिस्ट तो प्लॉट तरी, पण तसा सुद्धा घेतला आणि मग आता ह्यांना का म्हणून द्यायचं? जी त्यांची जागा जी आहे ही करून जी दवाखान्याच्या ह्याच्यात जी आलेली ती जागा तर त्यांनी खाली केलीच पाहिजे ना. का असं सगळं थोडी जर ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे प्रत्येक गोष्ट करत बसायच्या. आता जी अतिक्रमणात आहेत सुद्धा त्यांची सुद्धा प्लॉट आता सध्याला काम आहे म्हणजे काम त्यांचं चालू आहे घराचं, त्यांना सुद्धा आता त्यांची अपेक्षा अशी आहे की ग्रामपंचायतीने त्यांची सोय करून द्यायची. का करून द्यायची? मग आम्ही पण असं जाऊन कुठं पण अतिक्रमण करत बसतो की गावातलं एक असं पॉईंट सुद्धा मग कुठं ठेवणार नाही की जिथं अतिक्रमण होणार नाही.
असं प्रत्येकाचं नाटक करत जर सगळी बसली तर मग आम्ही कुठं जायचंय? आमचा विचार कधी कोण करणार आहे? त्यांचा ठीक आहे बाबा, हाय ती त्यांची घरं आतापर्यंत राहते त्यांनी. आमचं पण परिस्थिती तीच आहे ना, काय आम्ही प्रत्येक ठिकाणी अतिक्रमण करत बसलोय सांगा बरं. आणि मेन म्हणजे त्यांना पण सगळ्यांनी समजून घ्यावं की गावाची आपल्या परिस्थिती कशी आहे काय आहे, आणि दवाखाना 100% हा झालाच पाहिजे. आणि किती पण मिटिंग काय पण होत्या, आम्ही हाच विषय मांडणार की अतिक्रमण झालेलंच आहे आणि बाहेरच्या कुठल्या सुद्धा नेत्यांना इथे येऊन गावात ढवळाढवळ अजिबात करू नये, कारण त्यांचा विषय त्यांना इथल्या गावातली काय सुद्धा आर्थिक परिस्थिती काय आहे काय आहे काय सुद्धा त्यांना माहित नाही. त्यामुळे त्यांनी तर इथे येऊन अजिबात कुणी सुद्धा ढवळाढवळ करायची नाही. आणि दवाखाना हा 100% झाला तर झालाच पाहिजे.
2002ला सुरुवात केली आणि त्यावेळेला 10 बाय 12 पत्रामध्ये रूममध्ये फक्त 1.25 लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
2002 साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने 1,25,000 रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी 300 कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.